की नागपूरची नाग नदी हे कन्हान नदीला येऊन मिळते, है ना?
हो.
तर तू असे गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ती ही नदीसुद्धा दूषित करते.
हो.
तर तुमचं काय म्हणणं आहे, ती कुठपर्यंत येते आणि कुठलं पाणी कुठपर्यंत दूषित करते, काय केलं पाहिजे?
त्या नागनदीला खाली धरणाखाली वळवायला पाहिजे.
धरणाखाली, इथं धरण आहे, धरणाखाली नाग नदीला नागपूरमधून हां तिकडनं वळवली पाहिजे.
हो. गोसेखुर्दच्या खाली. हो.
अच्छा, आणि हे चापेगडी काय सांगितलं तुम्ही, इथपर्यंत काय येतं?
चापेगडीला संगम आहे, चापेगडीच्या समोर चिचघाट म्हणून गाव आहे.
अच्छा. हां, कोणतं गाव सांगितलं?
तिथं संगम आहे. चिचघाट.
चिचघाट.
चापेगडी चिचघाट म्हणून गाव आहे छोटासा.
हां हां, मग?
तिथं कन्हान नदी आणि नागनदीचा संगम होते. आणि कन्हान नदी मिळून इकडे येतात, इकडे येतात.
अच्छा, हां. अच्छा, कन्हान नदीचं पाणी तर नागपूरला पिण्यासाठी पुरवतात.
हो.
कन्हान नदीचं पाणी.
हो.
मग नाग नदीचा आणि तिचा कन्हान नदीचा संगम होतो, तर कन्हान नदी मग दूषित नाही होत का?
हो. नाही, ते वरून आहे.
हां, त्यांचा प्रवाह कसा आहे हे समजावून सांगा.
वर. हां.
प्रवाह कोणत्या नदीचा प्रवाह कसा आहे? कोण?
प्रवाह नागनदीचा खराब पाणी आहे आणि कन्हान नदी चांगलं पाणी आहे.
अच्छा, हं. चांगलं पाणी आहे. तर फक्त ते तिकडनं वळवलं तर हे दूषित पाणी होते, घाणेरडं पाणी येतंय नाग नदीचं.
हो. हो, आंबोरा तीर्थक्षेत्रात दूषित पाणी नाही होणार.
दुर्गंधी कुठे येते म्हटलं तुम्ही पाण्याची?
ते तिथंच येते ना, चापेगडीला.
अच्छा, तिथं ते पाणी वाहतंय का?
चापेगडीला संगम आहे, तिथे येतं पाणी.
पण वाहतं का तिथपर्यंत की थांबलेलं पाणी आहे?
हो, नाही, ते तिथपर्यंत वाहते, पण इकडे मग जाम होऊन जाते. हा स्थिर आहे ना मग.
अच्छा, तिकडे जिथे काय?
मौद्यापर्यंत पाण्याची लेवल म्हणजे थांबलेली आहे.
अच्छा, मोद्यापर्यंत पाण्याची लेवल. तुम्हाला काय वाटतं, हे जे सौंदर्यीकरण होणार आहे त्याच्यामध्ये जे घाणेरडं दूषित पाणी येतंय नाग नदीचं कन्हानपर्यंत, काय केलं पाहिजे? तिथं वळवली पाहिजे धरणापासून.
तिला वळवली पाहिजे.
कोणत्या बाजूला कुठे वळवली पाहिजे?
ते धरणाच्या खाली. म्हणजे तो वाहता पाणी राहील, म्हणजे तिकडे दूषित नाही होणार.
अच्छा, तिथे दूषित नाही होणार ते
हां, समोर.
तुमचं नाव सांगा.
लखन शिवचरणदास पेंदाम.